नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील सगळ्याच मालिका एकापेक्षा एक वरचढ आहेत. या मालिकांमध्ये टी आर पी मध्ये प्रचंड चढाओढ पाहायला मिळते. त्यात टी आर पी यादीत पहिल्या पाच स्थानावर स्टार प्रवाहाच्या मालिका ठाण मांडून बसल्या आहेत. त्यातली एक लोकप्रिय मालिका म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. मात्र आता या मालिकेतील एका अभिनेत्रीने आता ही मालिका सोडलीये. मालिकेतील कला आणि अद्वैत यांची जोडी प्रेक्षकांची आवडती आहे. सोबतच राहुल आणि नयना यांचीही जोडी मालिकेत दाखवण्यात आली आहे. यातील नयनाने तिच्या कटकारस्थानाने कलाच्या नाकात दम केलाय. मात्र आता सध्याची नयना मालिकेचा निरोप घेणार आहे. मालिकेत नयनाचं पात्र अभिनेत्री अपूर्वा सकपाळ साकारत आहे. मात्र ती आता मालिकेचा निरोप घेते. ती आता नयनाच्या भूमिकेत दिसणार नाहीये, तर तिच्या जागी अभिनेत्री सानिका बनारसवाले ही नयनाच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळे आता नव्या नयनाला पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. मात्र अपूर्वाने ही मालिका का सोडली यामागचं कारण समजू शकलेलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन नयना कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.